गांजा विक्रीसाठी आलेला मुंब्र्यातील इरफान गुलाल मुलतानी आणि त्याचा खोणी गावातील साथीदार आरिफ तयाल या दोघांना मुंब्रा पोलिसांनी रविवारी अटक केली आहे. त्यांच्याकडून पंचवीस लाख रुपये किमतीचा एक किलो गांजासह चारशे नव्याण्णव रुपये किमतीचे इलेक्ट्रिक वजन काटा आणि सॅक असा एकूण पंचवीस लाख सहाशे नव्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती मुंब्रा पोलिसांकडून देण्यात आली आहे. मुंब्रा खर्डी रोड येथे अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची माहिती मुंब्रा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार आव्हाड यांना मिळाली होती आणि त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंब्रा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस सावंत यांच्या पथकाने सापळा रचून इरफान खान आणि आरिफ तयाल या दोघांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून ताब्यातून एक किलो वजनाच्या हायब्रीड गांजा, चारशे नव्याण्णव रुपये किमतीचा वजन काटा, दोनशे रुपयांची सॅक असा पंचवीस लाख सहाशे नव्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि या प्रकरणी विक्रीकरिता गांजाजवळ बाळगल्याप्रकरणी त्या दोघांविरोधात N D P S act कलम आठ क आणि वीस ब तसंच बावीस अ एकोणतीस प्रमाणे हा गुन्हा दाखल करत अटक केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.